नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कच्च्या केळाची भाजी कशी करायची ती पाहणार आहोत.
कच्च्या केळाची भाजी पाहतोय आपण. त्याच्यासाठी मी इथे कच्ची केळी घेतलेली आहेत आणि आता ही स्वच्छ करून घ्यायची आहे. याची साल काढून घेऊ आणि कट करून घेऊ. आता याची मी केळाची साल काढून घेत आहे. आता इथे सगळे केळं मी साल काढून घेतलेली आहे केळांची आणि अशा पद्धतीने छान पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता कट करू, ज्या आकारामध्ये आपल्याला केळांची कट करायची असेल त्या आकारामध्ये आपण करू शकतो. आता इथे सगळे कच्च्या केळ्यांचे काप मी असे करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये परत घातलेले आहे, काळे पडणार नाहीत. आता भाजीला लावायसाठी वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी, ते टाकून घेते. नंतर लसूण घेतलेला आहे, 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे आणि 7-8 मिऱ्याचे दाणे घेतलेले आहेत. नंतर पिवळी मोहरी घेतलेली आहे. हे सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेते आणि याची छान पेस्ट करून घ्यायची आहे भाजीला लावायसाठी. आता इथे पाण्यातून मी सगळी कट केलेली केळी काढून घेतलेली आहे. आता याला 2 चमचे बेसन लावून घेत आहे आणि भाजीसाठी जे वाटण केलेलं होतं ते याच्यामध्ये मी 2 चमचे घालत आहे.
अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, चिमूटभर हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं आता या केळांना लावून घ्यायचं आहे. आता कच्च्या केळ्याला जे सारण लावून घेतलेलं होतं त्याच्यानंतर आता तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये एक एक केळाचा स्लाइस घालून घेते. आणि ब्राऊन रंगावरती ही केळी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता इथे छान खरपूस असे तळून झालेले आहेत. केळाची स्लाइस मी इथे काढून घेत आहे आणि हे अशा पद्धतीने पण आपण खाऊ शकतो. आणि परत सगळे केळाची स्लाइस तळून घेते. परत इथे कढईमध्ये मी घालून घेत आहे. बेसन लावल्यामुळे छान तळल्या जातात आणि पटकन होणारी ही भाजी आहे. आता इथे सगळी केळी माझी तळून झालेली आहे. ज्यांना भाजी नसेल खायची त्यांनी अशा पद्धतीने पण तळून जर खाल्ली केळी तर खूप छान लागते आणि छान कोरडी कोरडी अशी झालेली आहे. आता भाजी करायला घेऊ.
इथे आता मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि इथे मी सरसोचं तेल वापरलेलं आहे. या भाजीला छान स्वाद येतो त्याच्यामुळे. पाव चमचा मोहरी इथे मी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये मी 2-3 मेथी दाणे घातलेले आहेत आणि जे वाटण केलेलं होतं भाजीला लावण्यासाठी ते मी इथे घालून घेत आहे. आता तेलामध्ये सगळं हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. 5-1 मिनिटांपर्यंत तरी मी याला छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतवून घेते. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, पाव चमचा हळद, धनेपूड घालत आहे अर्धा चमचा आणि गरम मसाला घातलेला आहे मी पाव चमचा. आता इथे छान तेल सुटलेलं आहे वाटणाला आणि याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. आणि केळाचे स्लाइस तळलेले होते ते पण घालून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला किती पातळ भाजी पाहिजे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं.
आता मी एक वाटी याच्यामध्ये पाणी घालत आहे. आणि एक छोटीशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे आता भाजी छान झालेली आहे आणि भाजीला तेल पण सुटलेलं आहे. अशा पद्धतीने कच्च्या केळाची भाजी नक्की करून पहा. अशा पद्धतीने कच्च्या केळापासून छान भाजी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.